ऊस दराचा लढा दिल्ली उच्च न्यायालयात. सरकारनं धोरण राबवलं तर शेतकरी इतर नागरिकांप्रमाणे जीवन जगू शकेल. शिवाजी माने. जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने यांनी सर्वोच्च न्यायालयात दिल्ली येथे ऊसाचा 5000 रुपये दर मिळावा यासाठी याचिका दाखल केली होती. सदर याचिकेबाबत आज 30 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश दीपंकर दत्ता आणि न्यायमूर्ती प्रशांत मिश्रा यांच्या खंडपीठानं ऊस दराच्या प्रश्नाबाबत दिल्ली उच्च न्यायालयात जाण्याचे निर्देश दिले. यामध्ये प्रतिवादी म्हणून भारत सरकार, CACP, केंद्रीय कृषी मूल्य आयोग, सहकार मंत्रालय भारत सरकार, महाराष्ट्र सरकार आणि साखर आयुक्त यांना केले होते. यातील 3 प्रतिवादी हे दिल्ली स्थित असल्यामुळे सर्वोच्च न्यायालय यांनी दिल्ली हायकोर्टात जाण्याचे निर्देश दिले. यामुळे शेतकऱ्यांच्या ऊसाला महागाई निर्देशांकानुसार दर मिळण्याचे संकेत प्राप्त झालेत.
उसाला 5,000 रुपये दर मिळावा यासाठी आम्ही सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. सदर याचिकेची आज सुनावणी झाली. न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा या दोघांच्या खंडपीठापुढे सुनावणी होऊन त्यांनी अनुच्छेद कलम 226 नुसार सदरची याचिका दिल्ली हायकोर्टाकडे वर्ग केलेली. त्याचे कारण सांगताना त्यांनी सांगितले की आम्ही भारत सरकार, CACP म्हणजे कृषी मूल्य आयोग, आणखीन सहकार मंत्रालय भारत सरकार यांना पार्टी केलेला आहे. त्यामुळे दिल्ली उच्च न्यायालयात जाऊन त्यांच्याविरुद्ध दाद मागण्याचा आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. याप्रमाणे आम्ही ऊसाच्या वाढीव उत्पादन खर्चानुसार ऊसाला 5,000 रुपये दर मिळाला पाहिजे. ऊसाचा दर ठरवत असताना 2005-06 पूर्वी 40-45 वर्षे 8.5% रिकव्हरी बेस होता, तो प्रथम 9% केला, 9-10ला 9.5 केला, 18-19ला 10 केला आणि गेल्या वर्षीपासून 10.25% केला. असा 4 वेळा रिकव्हरी बेस वाढवल्यामुळे शेतकऱ्यांचे टनाला 1,600 रुपये नुकसान झालेलं आहे. हे मुख्य मुद्दे घेऊन आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो होतो. तरी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार दिल्ली उच्च न्यायालयामध्ये यामध्ये दाद मागता येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच यातून काही ना काही मिळणार एवढ्या अपेक्षा आणि आशा आम्हाला निर्माण झाली.
दिल्ली उच्च न्यायालयामध्ये साधारणतः सुनावणी कधीपर्यंत होऊ शकते आणि तुम्ही कधीपर्यंत ही याचिका दाखल करणार आहात?
येत्या 8 ते 10 दिवसामध्ये आम्ही वकिलांशी चर्चा केलेली. यामध्ये सिनियर वकील साहेब चक्रवर्ती साहेब होते, राजसाहेब पाटील होते, असे 4 ते 5 वकिलांनी आपली बाजू चांगल्या पद्धतीने मांडली. त्यामुळे याचिकेची निदान सुनावणी खाली या कोर्टावर घ्यावं लागली, हे आमचं मोठं यश.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.